सुपरस्टार अक्षय कुमार व आमदार देवेंद्रदादा कोठे तसेच नगरसेवक प्रथमेश दादा कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन खिलाडी ग्रुपच्या वतीने सुरेश जगलेकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या रक्तदान शिबिरात एकूण शहाऐंशी लोकांनी सहभाग घेतला, जे मानवतेच्या सेवेसाठी अत्यंत प्रेरणादायी ठरले. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे व नगरसेवक विठ्ठल कोटा यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाला मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने, नागेश सरगम, संजय साळुंखे, प्रकाश ज्ञानपोगुल, दत्ता बडगंची, प्रभाकर अन्नम, श्रीकांत जगलेकर, आप्पासाहेब याळगी, सुमित याळगी, वामसी येमूल, सुनील बोलाबत्तीन, निरंजन कुलकर्णी, चेतन दारा, कुमार वाघमारे, योगेश अंधे, गुरुराज दुलंगे यांच्यासह समर्थ आरव, विहान गणेश, विनय पारस यांची उपस्थिती लाभली. या शुभ कार्याचा उद्देश समाजात रक्तदानाचे महत्त्व समजावणे आणि रक्तदात्यांचा संकल्प सशक्त करणे असा होता. प्रत्येक रक्तदाता समाजाच्या आरोग्य सुविधेसाठी योगदान देत असल्याचे कार्यक्रमावेळेस अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित सर्वांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. भविष्यातही असे उपक्रम सतत राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला.
लाडके नगरसेवक प्रथमेशदादा कोठे व सुपरस्टार अक्षय कुमार या तिघांचा वाढदिवसानिमित्त खिलाडी ग्रुपच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरास आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर सूर्यप्रकाश दादा कोठे व तसेच दोन्ही मंडलाध्यक्ष अंजीरखाने व सरगम साहेब आणि सोलापूर शहर खिलाडी ग्रुपचे अध्यक्ष सुरेश जकलेर हे सर्वजण या उपस या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल खिलाडी ग्रुपच्या वतीने त्यांचा आभार मानत आहोत.
माननीय देवेंद्रदादा कोठे तसेच या भागातील लोकप्रिय नगरसेवक प्रथमेशदादा कोठे तसेच देशातील सुपरस्टार अभिनेते श्री अक्षयजी खन्ना, अक्षय कुमार यांच्या वाढदिवसानिमित्त खिलाडी फाउंडेशनच्या वतीने खिलाडी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सुरेश जंगलेकर यांनी आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित केला होता. या रक्तदान शिबिराला तब्बल शहाऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान देऊन या तिन्ही मोठ्या नेत्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच दरवर्षी हा उपक्रम या भागामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो. देवेंद्रदादा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमच या भागामध्ये खिलाडी फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्यांचं कार्य आणि त्यांची प्रेरणा बघूनच त्यांच्या मनात आज वाढदिवस साजरा करायचा असं ठरलं होतं. नेमकं आज देवेंद्रदादा सोलापूर शहरामध्ये नसून त्यांना आल्यानंतर समजेल की देवेंद्रदादा यांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल शहाऐंशी लोकांनी रक्त रक्तदान करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.